केक रेडी झालेला आहे. Happy birthday Adnya. भारी आहे ना टॉईचा. अरे बापरे, एकटाच वाटत एकटा हसते. बंगला आहे, किचन आहे, गार्डन आहे. हे बघ आज्ञाच्या सगळ्या मैत्रिणी आज्ञासारखेच फ्रॉक घातले, कपडे घातलेत.
गार्डन एरिया है, किचन एरिया.
अच्छा, मस्त गेले ना.
आप समोर
अरे भूतार काय बा, सेम रस्ते वाटतात. हरवलो आपण, रस्ता समजतच नाही. भूलभुलैया कुठे गेली? ए थांब. नमस्कार मंडळी, मी nitapatil तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आजचा जो ब्लॉग आहे तो माझ्या मुलीच्या birthday चा आहे. माझ्या छोटा birthday करतोय आणि birthday करून नंतर मग जातोय आम्ही ठाण्याला फिरायला मॉलमध्ये. तर बघूया आजचा ब्लॉग कसा होतोय आणि आमचा आज्ञाचा birthday कसा होतोय. खूप एक्साइट आहे ती birthday साठी, तर दाखवते birthday गर्ल आमची. तर सकाळपासून थोडीफार तयारी केली त्याची दाखवते मी. जेवणाला सुद्धा हेच आहे, पावभाजी केली मी मस्तपैकी. Happy birthday Adnya. आमच्या आज्ञाचा birthday आहे आज, है ना. त्याच्यात नाही टाकायचा पाय बघ आता. आणि आज्ञाला मस्तपैकी चीजी पावभाजी देणार आहे आज. हा दीदीच आहे.
दीदीचा हा माझा, माझा मोठा
चीजवाली मोठा चीजवाली पावभाजी तुझा घेते.
दीदीचा नाही माझा.
चला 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 चला. पावभाजी हो या बिर्याणी मसाला, बादशाह मसाला, आपण सुवर्ण मसाला टाकलाय. <laughs> कसं झालं सांग?
मस्त एकदम हॉटेल सारखं भारी, हॉटेलच्या पेक्षा भारी.
हॉटेलपेक्षा भारी.
तो आज हम तीनों न कर रहे थे खाने में नखरे, तो इन दोनों Madam ने बोला हमें कि तुम
Happy birthday Adnya.
Happy birthday Adnya. आज्ञाची पावभाजी स्पेशल आज.
आजचं birthday चं केकचं थीम काय आहे? Black pink.
केकची तयारी केली सगळी, क्रीम बीट करून ठेवले, गनाश रेडी आहे, चॉकलेट केक रेडी आहे.
कुठं आहे?
तर आज इथे मला हायटेड केक बनवायचा आहे, त्याच्यामुळे मी जवळ 5 लेअरचा केक बनवला इथे. ही जवळजवळ 5वी लेअर आहे.
वाव, किती भारी निघला.
आज्ञाचा क्लिप बघा मस्त मॅचिंग. असं नसतं लावायचा, पोनी बांधून लावायचा असतो.
मोनी.
मोनी नाही, पोनी.
आज वेस्टर्न कपडे घातले, मस्त दिसते आज्ञाचा कितवा birthday का? 6th birthday.
आहे.
आज्ञा, तुझं केक रेडी झालाय,
माहिती आहे मला केक कुठला आहे.
फक्त केकची टॉपिंग बाकी आहे. सांग केक कुठला आहे?
आता
Black pink
black pink. कसला?
in the area.
<laughs> Black pink in the area. चुमी दे. एवढा पण आहे असं बोला ना. ओहो,
आमचा इथे केक रेडी झालेला आहे मस्तपैकी, ब्लॅक पिंकचा केक. Happy birthday Adnya. लागला तो? ओके, कापायचे ते फोटो काढायचे होते केक बरोबर गिफ्टचे.
काय नाही, कुछ नाही.
कसली बॅग आहे?
मग जायचं मॉलला घेऊन?
शाळाची आहे.
ही घेऊन जायचे की.
ही माझ्या फ्रेंडकडे होती.
तुझ्या फ्रेंडकडे होती,
अशी सेम
सेफ्टी होती कशी काढली मी उचलून.
मग तिने दिली नाही ना? <laughs>
चेकिंग चालूच आहे.
चला मॉलमध्ये ठाण्याला चाललो आपण.
मॉल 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 मॉल.
मी दोनदा गेली.
आणि सगळ्यात इंडियामधली सगळ्यात मोठ्या मॉलमध्ये चाललो आम्ही. काय कुठला? हिवाना.
विवाना मॉल.
हिवाना आम्ही गेलेलो.
तर आम्ही आता पोहोचलो आहेत ठाण्याला. ठाण्याला आम्ही इथे आलेलो आहोत विवेना मॉलला. तर आशिया खंडातला खूप मोठा मॉल आहे, सगळ्यात मोठा मॉल आहे इकडचा ठाण्यातला. तर आज्ञाला मॉलमध्ये यायचं होतं फिरायला, त्याच्यामुळे birthday पटापट केक कापला आणि लगेच आम्ही इथे आलोय मॉलला. बघूया आता मॉलमध्ये तर काय एन्जॉय करतात मुली त्या. दाखवते कसा मॉल आहे ते. खूप मस्त मॉल आहे, छान मॉल आहे. एकदा आलेलो आम्ही, कृपा होती छोटी तेव्हा आलेलो, त्याच्यानंतर आता आलोय. चला बघूया कसं आहे. विवेना मॉल आहे.
आईकडे चॅनल हा केवळ
पर्स किती मस्त आहेत ना. आज्ञा जातेस काय बसमध्ये? आज्ञा बसमध्ये जायचं तुला? हा हा हा. अरे ड्रेस नाही दाखवला आज्ञा, बॅग दाखव ड्रेसवरची. ड्रेसवर बॅग फ्री भेटले. मस्त वाटते ना, मज्जा आहे का पोरीची? हा ड्रेस आवडला तिला खूप. आणि सँडल आवडले की नाही? आवडले. सगळ्या नवीन नवीन घातले. चला.
इथे दुकान आहे टॉईसचं.
अच्छा टॉईच आहे का? <laughs> इव इव माहिती आहे आपण इथे डीजे बघायचं ना.
माशा
अच्छा क्युटी क्युटी भारी आहे ना टॉईचं. अरे बापरे, एकटाच रडत एकटा हसते. तुला आणले सगळे गेम, त्याच्यामुळे बघूच नको तू काय.
माहिती आहे, चिपकतो मी, चिपकतो मम्मी.
हे बघ आज्ञा, हे बघ काय.
अगं ते दात दाबायचा आणि जो कुठला रॉंग दाबला असेल ना तर चावतो तो आपल्याला.
हा आज्ञा चावेल हो.
गेम आम्ही
मी बघून घेऊ, नंतर खाऊ, नंतर खेळू.
ओके मज्जा करूया आज. हे बघ, हे बघ गाडी चालवायची बघ इथे. चालवतेस?
हे मी इथं बंदूक आहे माझ्याकडे पण.
भीती वाटेल बघून.
आई नको, निघणार ना तू.
आवाज बघ कसला येतोय. आता अशी घाबरशील तू, घाबरशील. आतमध्ये भूत आहे टेडी बिअरचा.
जायचं का?
बघ हा बघ दिसतो ना, बघ हा बघ भूत आहे. जाते का आतमध्ये? जातेस? चल मग दुसरा गेम खेळू, इथं नको. चल. ए व भारीच आहेत ना,
बाली आहे, बाली आहे, बाली आहे.
कसल्या भारी आहेत व,
बाबू आहे.
एकदम क्यूट क्यूट आहेत.
ती रडायला लागला तो पप्पा त्याला काय
हे बघ इथं पण कसं मस्त मस्त आहेत बारब्या. बंगला आहे, किचन आहे, गार्डन आहे, कार वगैरे आहे बघा. हे बघ आज्ञाच्या सगळ्या मैत्रिणी आज्ञासारखेच फ्रॉक घातले, कपडे घातलेत.
हा बघ, आता सगळे कपडे घातले.
हा मस्त आहे ना. हे बघ तू असली बॅग घ्यायची मला तुला.
माझी आहे का? माझी आहे.
अच्छा दोघींपैकी कोणाला तरी घेईन. हा
पिल्यावर ना कसली लाईटिंग मध्ये दिसेल.
तुला पेंटिंगचं पाहिजे असं आणलंय मी. अजून ॲक्च्युली इथं इतका मोठा मॉल आहे ना, तर दिवसभर फिरून होत पण नाही, एवढा मोठा मॉल आहे. थोडेफार पार्ट दाखवते. हे काय?
हे पण बघायचं.
पिल्ल्या पण आहे.
मी लहानपणी सगळे कार्टून बघतो.
हे बघ,
अच्छा
मी आता बघते.
हा पेपा पिगचा घर.
हा जो मेन आहे ना, हाच पेपा पिगचं घर आहे.
ये गार्डन एरिया है, किचन एरिया.
अच्छा, मस्त गेले ना.
आप कोको मेलन, कोको मेलन मध्ये होता बाबू.
हे बघ टेडी बघ किती सुंदर आहेत.
हा कोको मेलन मध्ये होता. हा बघा, सगळ्यांनी कोको मेलन बघितलं.
अच्छा,
ओ ए बघ.
बघ कसे जंगली <laughs> खरोखरचे वाटतात. <laughs> खरोखरच वाटते तो, हलते पण आणि हलते पण.
कशाला पाहिजे? हे पण टाकून पण आहे ना.
हो. <laughs>
Baby shark doo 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 doo, baby shark doo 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 doo.
नाच नाच.
Baby shark doo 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 doo, baby shark doo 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 doo.
चला हे चला, अजून भरपूर आहे. खाऊ दे याला, भूक लागली.
भूक लागली.
आईचं दुकान.
मोठा आहे ते समजत नाही, एंट्री सगळं गायब होऊन जातो इकडचा. हे ते गेम झोन विसरू नका हा, पहिले इथना
आई, आपलं 2-3 किलो वजन कमी होईल चालतं चालतं.
हा, मग एवढं चालायला लागतं इथे.
बर्गर फेवरेट आहे.
बर्गर फेवरेट आहे तुझा? थांब मग घेतील पप्पा ना. पहिले बर्गर खा, नंतर मग अजून बघूया काहीतरी. पहिले बर्गर खा. पिझ्झा पाहिजे तुला? मग काय बर्गर पाहिजे? घेऊ शकतो. इथे बिर्याणी हाऊस पण आहे, शाही दरबार पण आहे इकडे. खूप भरपूर काय काय आहे, है ना, सगळं मिळते टोटल.
खाना लाव, भूक लगे, खाना लाव, भूक लगे,
खाना लाव कॅलेंडर.
खाना आला.
आगे चीजवाला तुला आहे.
मला नरम वाला दे.
सगळे नरमच आहेत बाय.
बाबा ना.
आता आम्ही इथे आलोय गेम झोन मध्ये, यांना खेळायचं आहे. पप्पा गेले तिकीट काढायला. तुझी अंगठी गेली तर जाऊ दे, चल चल तिकडे, टाइम टाइम होईल.
तुझे तर
हेल्मेट आहेत, हेल्मेट दिले जातात सगळ्यांनी. तू पण घाल हेल्मेट. असू दे बोल, नंतर घालते की मी परत. थांब, पप्पा लावतील, थांब. तुझा आवाज बघून मला भीती वाटते. चल ई. ए, आज्ञाचा हात पकडा, आज्ञाचा. बापरे, डेंजर आहे.
आणि काय दोघी गेले असे आतमध्ये?
मी नाही.
<laughs> मी तुम्ही जाता त्या दिशेने चालले, मी काय शोधा विधत नाहीये.
मम्मी इथून इथून.
आज्ञा हरवशील का? डेंजर आहे.
हॅलो हॅलो
का कृपा आली असती एकटी?
आपल्या इथे ए कृपा
इकडे अडकलो आपण.
हे नाही, एवढं डेंजर नाहीये.
एकटी आली असती सर?
अरे
अरे भूतार काय बा.
इथे बघ. अरे हे कशाला देतात?
पप्पाचा हात पकड, पप्पाचा हात पकड. ते काच बघायला ओळखाय काच की कुठे समजत नाही ना, म्हणून ठेवले तिथे. सेम रस्ते वाटतात, हरवलो आपण.
आता असं वाटतं इथे दाखव ना रस्ता.
बुल रस्ता समजतच नाही. बुल भुलैया कुठे गेली?
ए थांबा,
ए थांब,
अरे भेट
हे आद्या इकडे कशी आली? आद्या ही ही आद्या <laughs> तिकडे पण आज्ञाच आहे.
आलो आपण एकदा खाली तेव्हा दिसला रस्ता.
हो. चला आला आला, भेटला भेटला भेटला.
आता रस्ता तिकडे मध्ये कुठे?
चला मजा आली का आज्ञा? 5 मिनिटाचे 500 रुपये फुकट. <laughs>
हा इकडे तुला.
मस्त मूर्त आहे. हे बघ, ह्या वाल्या 21,000.
मजा घ्यायची
मजा आहे तुला, फक्त मजा. टाटा. आता जा हा भिवंडीला डायरेक्ट. आम्ही जातो ओला करून, तू ते ह्याची पांड्याची ट्रेन कर आणि डायरेक्ट भिवंडीला जा. हा बाय बाय. आली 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 आली. परत गेली वाटतं. आली, मजा आली. birthday संपला तुझा आता. हा पॅटर्न संपला.
बॅटरी संपला.
तर आता खेळून वगैरे दमलोय आम्ही, नाही पोरं दमलीत. तर मजा केली मुलींनी भरपूर. आणि आता
आता मी पहिले बर्गर खाल्ला होता, नंतर आता पिझ्झा खातोय.
पहिले बर्गर खाल्लेला, आता त्यांना पिझ्झा पाहिजे. माझा पोट भरलाय ते मी नाही खाणार, त्यांचं पण पोट भरलंय, कारण ऑलरेडी आम्ही घरातून पावभाजी वगैरे खाऊन आलेलो. आणि इथे येऊन बर्गर खाल्ला आणि एका टाको वगैरे काहीतरी घेतलेलं.
अरे मा.
मकनवाला आणि चीज.
काय?
हा मस्त लागला.
पण घरात सगळ्यात भारी
घरचा पिझ्झा चांगला असतो का इकडचा पिझ्झा चांगला असतो?
घरचा.
मग उगाच उगाच खातं ना बाहेर नुसता, टेस्टलेस एकदम. मला नाही आवडला. बाहेरचं फक्त खायचं म्हणून खायचं, चव नाही काय नाही ना. घरी घरी किती छान होतं पिझ्झा केल्यावर, आईने केलेला मस्त होतं ना, एवढा मोठा.
एवढा मोठा
करते.
<laughs> एका पिझ्झामध्ये 4 पिझ्झा होतील आपले घरी. आणि टेस्टी पण, हेल्दी पण. हेल्दी नाही पण टेस्टी नक्की होतात.
कोणचं काय
कसा होता आजचा दिवस आज्ञाचा?
मस्त.
मस्त मजा आली.
तिला वाटलं मॉल कॅन्सल होईल.
घरी घरी birthday ला मजा आली असं का इथं मजा आली?
इथं
इथं.
इथं मजा आली. मग पुढच्या वर्षी पण यायचं? पुढच्या वर्षी
नाही.
गेम खेळण्यात किती टाइम झाला. मॉल तर कुठे फिरलोय आपण पूर्ण, मॉल तर काहीच नाही फिरलोय. आलोय आम्ही, फ्रेश झालो आणि केक जो हा फ्रीजरमध्ये ठेवलेला बघू शकता, वाफा येतात मस्तपैकी. तर तो आता मी डब्यामध्ये सगळं काढते, कारण उघडं राहिलं तर परत त्याला सगळं भाज्यांचं वगैरे वास येईल, म्हणून डब्यांमध्ये सगळं पॅक करते. कंटेनर आहेत सगळे. आणि हा बेस थोडा राहिलेला तर ते असेच खातील नंतर. आम्ही आलो घरी आणि आता फ्रेश पण झालो आहे ना.
काय
आम्हाला गिफ्ट खोलायचं आहे.
मजा आली ना मॉलमध्ये? गिफ्ट खोलायचे आहेत आता आम्हाला. तर पहिले केक मी कटिंग करून सगळं टिफिनमध्ये ठेवते आणि त्याच्यानंतर मग गिफ्ट खोलूया.
ही बघ, ती बघ उडाली.
केकची स्लाइस बघ किती मोठी झाली. 5 लेअरची केक होता, 5 लेअरचं. आता आमची आज्ञा गिफ्ट फोडायला, मग अशी घाईघाईमध्ये गेलो आम्ही, गिफ्ट फोडतो आता. काय बाबू तुझ्यात बघ, प्रोजेक्टर आहे, याच्यामध्ये सगळे व्हेजिटेबल वगैरे आणि काय ABCD आहे ना.
बोलली ना टिफिन आहे.
ते लाईट बंद करून भिंतीवर वगैरे कुठे असं दाखवलंस ना, असं बॅटरीसारखं आहे, मग ते सगळे तुला दिसतील. प्रोजेक्टर आहे ते छोटं.
बोलली ना टिफिन आहे.
अच्छा बोलली ना टिफिन आहे. मॉलचा डेकर, मॉलचा डेकर होता तिचा.
आता ते कुठलं
बघितलंस ना टिफिन कसा आहे तो? हा बघ, हा टिफिन बॉक्स आहे, स्टीलचा आहे. तू छोटूशी भाजी नेतीस ना टिफिनला, छोटूशीच, म्हणून तुला छोटूसा डबा. यात चपाती आणि भाजी घेऊन जा.
आणि
तुला काय
वाव, आईस्क्रीम वाला रबर.
पेन्सिल आणि रबर आहेत ते बेटर.
बोलली ना काय आहे?
आणि ह्या बाई पेन्सिलवर पण रबर आहेत का सगळे वेगवेगळे.
इथं माझी बार्बी आहे, माझी भाऊली आहे, माझी बहीण आहे.
अच्छा ही बघ, ही बाहुली, ही बाहुली बॅग आजीने घेतली.
हे दोन्ही आजी.
काय रे तुला पाहिजे होता?
दाखव.
सगळं पिंक पिंक झालं. तू टिफिन पण पिंक आहे, पाऊच पण पिंक आहे, बॅग पण पिंक आहे, शूज घेतलेले ते मगाशी दिले ते पण पिंक होते. हा पाऊच आहे आज्ञाचा. आता कुठला फोडशील?
हा मला आता मोठे मोठे फोडाचे.
हे आमचे ब्लॅक खूप जाम आवडतं ह्याला पण आवडतं. प्लस
मॅथमॅटिक्सचं आहे ते गेम.
पझल आहे हे बघ.
पझल आहे, पझल आहे त्याच्यात.
दाखव दाखव.
ते बनवायचं आहे सगळं.
आता खोलू उद्या खोलू, उद्या.
पझल आहेत सगळे.
उद्या खोलू.
पझल आहे, आपण स्पेलिंग पझल आहे, असे पझल आहेत.
किती अभ्यास येतात रे यार.
तुला अभ्यासाचा कंटाळा येतो ना, म्हणून गेम मध्ये अभ्यास आणले तुला. अभ्यास कर आणि मोठी हो.
उई अम्मा.
उयम्मा.
हा हळू.
अगं हॅलो.
अगं ते फोडते ती.
हे पण हे बघ, हे तुला आवडेल हा कलरचा. हे कलर करायचा आहे.
जाम कलर करायला जाम.
कलर करायला जाम आवडतो.
आम्ही एवढं मॅच्युअर.
हे बघ, हे आवडेल तुला. तर कसे वाटले गिफ्ट तुला? अजून तो आज्ञाचे सकाळचे 2 ड्रेस सकाळी घातलेला, त्याच्यानंतर birthday ला घातलेला. तर असे सगळे गिफ्ट होते. आणि 2 ड्रेस ऑलरेडी आहेत ते वरती, ते आधीच घेतलेले. तर सगळेच का दाखवले नाही, कारण आम्हाला आली झोप आता, आहे ना.
मी आता कलर.
रात्रीचे 12 वाजलेत आणि आता हा birthday चा ब्लॉग मी इथे एंड करते. आता बाय कर सगळ्यांना.
बाय.
कसं वाटलं birthday तुझा सेलिब्रेशन? हा आज्ञा पेंटिंग करण्यात रमले. आवडले का गिफ्ट सगळे?
आता तुला सगळ्यात मागे कुठला गिफ्ट आवडला?
हा, सगळ्यात जास्त काय आवडलं तुला? सगळे पेंटिंग करायचे, सगळे एज्युकेशनल गिफ्ट आहेत सगळे. क्रॉफर्ड मार्केटच्या इथून, मंगलदास मार्केटचे तर मोठा मार्केट भरतो इथं सगळं, तर तिथून आणला. अर्धे मस्जिद बंदरवरून आणले. अर्धा दिवस गेला मला सगळे गिफ्ट आणताना. आणि बाकीचे गिफ्ट मी थोडेफार आधी आणून ठेवलेले. बाकी शूज होते ते सकाळ मगाशी दिले. आणि ही बाई बॉटल होती, ती भरली पण तिने खोलून बिलून दुपारीच. तर चला मंडळी, आजचा हा ब्लॉग, आजचा ब्लॉग आता इथे एंड करतो आम्ही. आणि तुम्हाला आता उद्या भेटतो दुसऱ्या ब्लॉगमध्ये, दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर चला bye bye, good night, bye bye black pin, bye bye Adnya, bye bye.
Bye. Bye.
इकडे बघ, बाय कर सगळ्यांना.